नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बघा एक वेगळाच प्रकार झाला आपल्या इथे. तर मुलांना सोडायला जात होतो शाळेत, ही आपली रिक्षा इकडे. तर इकडे तुम्हाला दाखवतो पुढे काय. तर रस्त्यामध्ये पूर्ण माती कोसळली आहे बघा इकडे या साईडला. हे पूर्ण इकडे रस्ता बंद झाला आहे. या साईडची जी माती खोदली होती मेमध्ये, तर ती आता रात्री पाऊस भर भरपूर होता, त्याच्यामुळे इकडे रस्त्यात सर्व आलेला आहे. तर रस्ता आमच्या इकडे येण्याचा बंद झालेला आहे. तर शाळेतली मुलंसुद्धा आता पुढे चालत गेलेली आहेत. मी दाखवतो परत. हे बघा, हे शाळेत जाणारी मुलं आहेत, हे आता चालत चालत पुढं, बाकीचे पुढे गेले. तर हे बघा, हा रात्री कोसळला असेल, कारण रात्री पाऊस भरपूर होता, त्याच्यामुळे हरिहरेश्वर ते आमचं बाणगंगा येण्याचा रस्ता आता हा बंद झाला आहे. तर हे बघा, हे झालंय बंद. आता बघतो इथून साईडनी गाडी जाते काय, ट्राय करतो थोडीशी, कारण मुलांना सोडायला जायचं आहे, ती पुढे गेलेत. तर हा बघा, हा अशी अवस्था झाली आमची पहिल्याच पावसात ही अशी अवस्था. हा हो, तर हे बघा, ही आपली गाडी आहे, गावाच्या जवळच हे झालंय. चला तर मग आता आपण जाऊयात पुढे, बघूयात. थोडंसं साईडने जातोय. तर मित्रांनो, आता तिथून गाडी काढली मी आता आणि चाललोय. पोरं पुढे गेलेत चालत, तर आता त्यांना घेतो आणि जातो. पण बघा, ही अशी अवस्था झाली आमच्याकडे. इमर्जन्सी तर काहीच नाही करू शकत, कारण रात्री पाऊस भरपूर होता, त्याच्यामुळे कोसळलंय. पण ज्यांनी जे हे कोसळलं नस त्यात पूर्ण रस्त्यातच आलाय कोसळून. तर आता ते पूर्ण साईडला करेपर्यंत वेळ जाणार आहे. तर चला तर मग आता आपली पोरं पुढे गेलेत, त्यांना घेतो. तर बघा मग मित्रांनो, आता पोरांना घेतो आणि दाखवतो तुम्हाला पुढे. शाळेपर्यंत आज त्यांना सोडणार आहे. चला तर मग मी दाखवतो पुढे. हे बघा, ह्याने पुढे आलेले चालत, या सर्वांना सोडायला चाललाय शाळेत. बसा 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 बसा, लवकर बसा.
हाय हाय हाय
तर आता सर्व बसलेत आणि ह्यांना चाललोय आता शाळेत सोडायला.
हाय गाईज.
हा, आता ह्यांना सोडायला चाललोय. चला लवकर बसा पटापट.
एक मुलगा धावतोय तुझं. आली कशी काय रिक्षा?
उचलून आणली येतो.
बरोबर आली.
कशी आली असती, नसते आली.
मुलं बघा, एक मुलगा आहे.
हा, ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय?
रोहित, रोहित.
रोहित. त्याला ओळखता तुम्ही?
अरे तीन मुलं नाही काय झालं ते?
ते ती मुलं
हे तिघ जण पुढे चालली, ते तिला तर चालत.
ते श्रवण आणि आली
ए ए, येताय काय?
आली आली धावत धावत आली आणि यात
येतात आला ना.
काय? निधी.
तर मित्रांनो, आजचे व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमधून नक्कीच कळवा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.